मगरीने हरणाला धरल्यानंतर अक्षरशः हत्तीने त्या मगरीवर पाय ठेवून त्या हरणाला तिच्या जबड्यातून वाचवलेले आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आजच्या काळात माणूस संकटकाळी एकमेकाच्या मदतीला येत नाही, परंतु या प्राण्यांकडून काहीतरी शिकवण माणसांनी घेतली पाहिजे अशा नेटकऱ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पाणी पिण्यासाठी तलावाकाठी हत्ती आणि हरणांचा कळपसुद्धा तिथे आलेला आहे. तलावातील एक मगर त्या हरणाला आपल्या जबड्यात पकडते. शेजारी उभा असलेला हत्ती तो पाहतो आणि त्यानंतर त्या हरणाची मदत करण्यासाठी तुम्ही इथं बघू शकता की कशा प्रकारे तो धावला आहे. अक्षरशः त्या मगरीच्या अंगावरती पाय ठेवत तो हरणाला वाचवतो. तर हरणाला केलेली हत्तीने मदत अनेक नेटकऱ्यांना आवडलेली आहे. जे माणसात गुण नाही ते या प्राण्यांमध्ये आहेत अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.